तर कसं काय मित्रांनो, मजेत ना? मी आपला आदित्य, आपल्या या Aaditya Vitaminच्या बँड स्पेशल व्लॉगमध्ये आपलं स्वागत करतो. आज लग्नतिथी पण आहे व असंच आपण आता तुम्हाला देव मामलेदार पण सांगणार आहे, कारण की देव मामलेदार मी ते थंबनेलमध्ये का ठेवला आहे तर बघूया. तर आता सगळ्यात पहिले आपल्याकडे आला आता सकाळमध्ये तिरंगा बँड चार्डीचा होता वाटतं, नाही, चिलारे नावाच्या गावाचा, म्हणजे DJ plus band पुरा असा अलगच बँड होता. म्हणजे समोरचा माणूस देखस येडा होऊन जाईन ना बाबू, डायरेक्ट बघूनच येडा होऊन जाईन. इथले स्पीकर, इथले स्पीकर, आवाज डायरेक्ट गल्लीपर्यंत, म्हणजे बैरी गाय बी ऐकून घेतला बेकार आवाज डायरेक्ट. कारण देखा तुम्ही, शिरपूर तालुक्याच्या होता तो. पोरं वरती बसून गेले होते. तो गेला, पण त्या अशी दुसरा बँड आला, अंबिका बँड. तो चालला होता एकदम मस्त, पण ते मामले एक जण दिसना तो हाव देखा.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
त्या भाऊले फोनवर बोलतो त्यांना आम्ही त्याला देखील लिहिलं आणि त्याला जाऊ बी दिना. तशी आपला बाबाने मठ बीट लिहिलं आपलापासून बाबाले बी व्हिडिओ लिहिलं. ते नंतर आता मी नंतर आपला चोपड्यामधला आपला बँड आलेला होता, मुकेश बँड. हा आमच्या गावाचा सगळ्यात फेमस बँड आहे लेटेस्टच्या. त्याच्यामध्ये हा भाऊ बघा, खूप खुश झालेला दिसत होता हा भाऊ, कारण की त्याला व्हिडिओमध्ये येण्याचं एकदम भारी वाटत होते. त्यानंतर आपण बँडचे व्हिडिओ काढत असतानाच शंभूराजे एकदम भारी नाव टाकलेली गाडी आली. एकदम छान ते नाव होतं. परत संध्याकाळ झाल्यावर परत मुकेश बँड आला, कारण की तो फेमस असल्यामुळे त्याला डबल ऑर्डर मिळाली होती. व ते मुलं आपण बघितलीच. म्हणजे देव मामलेदार आपण यामुळे या व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे मित्रांनो, कारण की त्याचाच आपण शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता आणि मी नव्हतो दुकानावर त्यावेळेस, त्यामुळे घेतलेला नाही. देव मामलेदारचा व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो नक्की.